ज्या निकालाच्या आतुरतेने वाट पाहत होता त्याला एक प्रकारे न्यायालयाकडून झटका लागलेला आहे कारण धनगर समाज मागील सात आठ वर्षापासून संवैधानिक संविधानिक मार्गाने आरक्षणाच्या लढाईचा लढा लढत होता वेळोवेळी रस्त्यावरची लढाई लढत असताना धनगर समाजातील उपक्रम मूल्य असणाऱ्या लोकांनी आम्हाला निर्देश दिला होता समाजातल्या सर्व लोकांना की बाबा शांततेच्या मार्गातून आपण आपलं आरक्षण मिळवून घेऊ म्हणून काही प्रमाणात धनगर आरक्षणाचा लढा थोडा कमी तीव्र होता परंतु आज न्यायालयाच्या या निकालामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाला झटका बसलेला आहे परंतु आम्ही पूर्णपणे निराश नव्हत कारण आम्ही जो वेळोवेळी सरकारकडे करत होतो की धनगर समाज अगोदरच एसटीच्या आरक्षणाचा सगळा क्रायटेरिया पूर्ण करतो धनगर समाज आधीच एस टी मध्ये आहे त्याची फक्त अंमलबजावणी करा परंतु आमच्याकडे वेगवेगळ्या माध्यमाचंही दुर्लक्ष असायचं त्या गोष्टीकडे आज न्यायालयानं लक्ष केंद्रित करून आज आमचा धनगर हा एस टीत असल्याचा मान्यता दिलेलीच आहे परंतु न्यायालयाला काही मर्यादा असल्या कारणानं आपल्या देशातली न्याय न्यायिक मंडळ कार्यकारी मंडळ संसदीय मंडळ वेगवेगळं एकमेकांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप करत नाहीत तर न्यायालयाचे स्पष्ट मत आहे की हे आम्ही करू शकत नाही तर आता आमची या सरकारकडे मागणी आहे संसदेच्या माध्यमातून धनगर समाजाला तात्काळ हे टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी अन्यथा येणाऱ्या करा काळामध्ये धनगर समाज अतिशय उग्र स्वरूप धारण करेल आता आम्ही उपक्रम मूल्य इतके दिवस दाखवत होतं येणाऱ्या काळामध्ये उपद्रव मूल्य आम्ही निश्चित दाखवून देणार आहोत याची सरकारनं गांभीर्याने दखल केली अन्यथा आम्ही ही इतर समाजाच्या पेक्षा उग्र आंदोलन करायला निश्चित तयार आहोत आज आम्ही या सरकारनं आमच्या मागणीकडे वेळोवेळी दुर्लक्ष केल्यामुळं केंद्रातल्या मोदी सरकारचं व राज्यातल्या फडणवीस अजित पवार शिंदे सरकारचा आम्ही निषेध केलेला आहे त्यांनी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे काही आम्हाला सात वागणूक मिळते चौथीच्या लेकरासारखं काही आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही काही लोकांकडे त्यांचे सर सर म्हणून पाया दाबले जातात हे अतिशय घणास्पद आहे सरकार असं भेदभाव करू शकत कर नसतानाही सरकार आमच्या विरोधात कारवाई करते कर असं आमचं मत तयार झालंय सरकारनं काय करणं अपेक्षित होतं आणि काय केलंय आज ज्या पद्धतीनं न्यायालयाने सांगितलं की हा आमच्या अधिकारातला विषय नाही संसदीय मंडळ हा निर्णय घेऊ शकतात एस सी एस टीच्या बाबतीत फक्त देशाच्या महामहिम राष्ट्रपतीच निर्णय घेऊ शकतात त्यांच्याच ऑर्डिन्सनं सहीन्या ते सगळं ऑर्डिन्स कायदा होत असतो म्हणून न्यायालयानं त्यांच्या अधिकारात हस्तक्षेप करायचा नाही म्हणून हा सगळा विषय केंद्राकडचा आहे न्यायिक मंडळाचा आहे कार्यकारी मंडळाचा आहे तर कार्यकारी मंडळ म्हणजेच आपली संसद मोदी सरकार आणि संबंधित धनगर समाजावर प्रेम अजून नाटक करणाऱ्या लोकांनी हा विषय आता संसदेमध्ये मार्गी लावायचा आहे आणि धनगर समाज

थोडा लाम सरकून पेटवा